श्री संतोष शेठ चाटे, तुषारजी चाटे यांचे ओमसाई ॲक्वा शुद्ध व आरोग्यदायी पाणी प्लॅंट व शुद्ध जारचे उद्घाटन शिवनेरवाडी बेल्हे येथे संपन्न झाले.
मुहूर्तावरती चाटे परिवाराच्या वतीने ओमसाई ॲक्वा या नावाने नवीन पाण्याच्या जारचा व्यवसाय सुरू होत आहे आणि त्यानिमित्ताने उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले बेल्हे गावातील सर्व सन्माननीय पदाधिकारी, चाटे परिवार, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज घटस्थापनेचा पवित्र दिवस आहे आणि आजपासून नवरात्राला सुरुवात होत आहे. अनेक शुभ कार्यांना या आजच्या मुहूर्तावरती आपण सुरुवात करत असतो. तद्वत आपल्या सगळ्यांचे मित्र संतोषजी चाटे यांनी हा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चाटे परिवार हा आपल्या गावातील एक आदर्श सुसंस्कृत परिवार आहे. संतोषजी चाटे यांना विविध सामाजिक कार्याच्या माध्यमातून आपण सातत्याने सगळेजण पाहत असतो. या ठिकाणच्या गणेश मंडळाचं सुद्धा उत्तम संयोजन करण्याचं काम ते करतात आणि प्रतिवर्षी आपण सर्वजण त्या ठिकाणी गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा येत असतो. आज जर आपण पाहिलं तर पूर्वीच्या काळ आणि आत्ताच्या काळामध्ये मोठा बदल आहे. पूर्वीच्या काळामध्ये दूषित पाण्यामुळे अनेक प्रकारचे आजार होत होते आणि मग औषध उपचार करून मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी खर्चाला सामोरं जावं लागत होतं. काही काळापूर्वी आपण पाहिलं की घरांमध्ये छोट्या स्वरूपामध्ये पाणी शुद्धीकरण यंत्र बसवली जात होती आणि आज आपण पाहिले की अशा प्रकारचे इंडस्ट्रियल वॉटर प्युरिफिकेशनचे प्लांट गावोगावी व्हायला लागले की ज्याचा परिणाम असा झाला की ज्याला घरामध्ये पाणी शुद्धीकरण यंत्र बसवणं शक्य नाही ते या जारच्या माध्यमातून शुद्ध पाणी त्या ठिकाणी प्राप्त करत असतात. आज सण उत्सवाचे दिवस सुरू झालेले आहेत. प्रत्येक छोट्या मोठ्या कार्याला आपल्याला पाण्याची आवश्यकता पडते आणि मग अशा वेळेला या जारच्या माध्यमातून पाण्याची गरज भागवली जाते. त्यामुळं हा एक नवीन व्यवसाय जो संतोषजी आणि त्यांच्या परिवाराने सुरू केलेला आहे त्या व्यवसायाला मी आपण उपस्थित सर्व मान्यवर मंडळींच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. उत्तम अशा प्रकारची सेवा आपण लोकांना द्यावी. फक्त या व्यवसायाच्या बाबतीत फार थंड पाणी होऊ देऊ नका. बऱ्याच वेळा ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला असं लक्षात येतं की खूप चिल्ड पाणी झालं असलं का मग त्याच्यापासून लोकांना पण नाही म्हटलं तरी परत अडचणी तयार होत असतात. आणि पाणी शुद्धीकरणाचं काम त्याची जी मशिनरी आपण बसलेली आहे ती पण वेळोवेळी मेंटेन ठेवून TDS व्यवस्थित ठेवून व्यवस्थित पाणी शुद्ध होईल याची काळजी आपण निश्चितपणे घ्याल. मी आपणास पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या नवीन व्यवसायामध्ये लवकरच आपला नावलौकिक होईल, आपले या व्यवसायामध्ये भरभराट होईल अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
अतिरिक्त खतांचा वापर वाढला, रासायनिक खतांचा वापर वाढला आणि नैसर्गिकरित्या ती सगळी खतं असतील, ती सगळे क्षार असतील, ते सगळे आपल्या विहिरींमध्ये उतरले, बोरमध्ये उतरले आणि क्षारांचं प्रमाण वाढल्यामुळं किडनी स्टोन असेल, इतर अनेक गोष्टी असतील, असे विविध आजार आपल्याला पाहायला मिळायला लागले किंवा अनेकांना ते आजार जडले आणि ते केवळ आणि केवळ पाण्यामुळेच घडलं. आणि मग आता या सर्व गोष्टींचा विचार करता या नवीन तंत्रयुगामध्ये, नवीन आधुनिक युगामध्ये शुद्ध पाण्याचा RO water असेल, ॲक्वा वॉटर असेल, अशा प्रकारचे नवीन नवीन व्यवसाय सुरू झाले आणि तशाच पद्धतीने हा व्यवसाय चाटे परिवाराच्या वतीने संतोष असेल किंवा तुषार असेल या मंडळींनी सर्वांनी सुरू केलेला आहे. आणि या सरांनी सांगितल्याप्रमाणे खूप थंड न करता जेवढं गरजेचं आहे बॉडीला, आपल्या बॉडी टेम्परेचरला जेवढं पाणी लागतं त्या पद्धतीने पाण्याचा आपण त्याचं थंड करावं ही भावना या निमित्ताने व्यक्त करत असताना काळाची गरज ओळखून चाटे परिवारातील मगाशी सावकार शेट्टी सांगितल्याप्रमाणे हॉटेलचा व्यवसाय असेल, बेकरीचा व्यवसाय असेल, ही सगळी मुलं आता काळानुरूप बदलायला लागली आणि शेती क्षेत्रावर अवलंबून न राहता आपण सर्व ग्रामीण भागातील मुलांनी वेगवेगळ्या व्यवसायाच्या वाटा शोधल्या पाहिजेत आणि आपला प्रपंच पुढे नेला पाहिजे ही भावना.